अरे रे देवा देवा, त्या ब्रह्मदेवाला मान नमन केला.
देवा केलं
कसा राहता माझा मान नमन होता.
वत
त्या उजव्या हाताला बसलेली त्या अठरा पूजाची माताला मान नमन जाते.
आ जाते माता
ए माता निस्ते असते जागती ओजो, माझा मान घेजो, तळातनी साया दर्जो, हक्क मारील त्या टपाला.
वज गेज दर्ज ए उभी नाराजो राजो नाव बाई, आई उभी नाराजो राजो नाव बाई, आई उभी नाराजो राजो नाव बाई.
आई उभी ना राजो राजो आई उभी ना राजो राजो ना बाई.
सती गमनी मंदी नाव आई.
आणि कसं राहता माझा मान मन होता.
वत
तिच्या धस्करी निशाण करी तर वास्करीला देऊ, पुजारीला मान मन देऊ.
देव देव
कसं राहता माझा मान मन होता.
वत
तिच्या तीनशे पासष्ट पायरीला मान मन देऊ.
देव
त्या पहिल्या पायरी हिला कसं त्या महिषासुराला
यल मन रमन साल साल रमन भाऊ भाऊ रामधनी वजीरवजी. मन रमन साल साल रमन भाऊ भाऊ रामधनी वजीरवजी.
आणि त्या महिषासुराला मान मन केला.
केलं
कसा राहता माझा मान मन होता. त्या मागल्या बाजू हिला त्या परशुराम बालाला मान मन जाती.
वत यल जात
कसा राहता माझा मान मन होता. त्या साती पायऱ्या याला गजागणाला लागा लागा रे लागाना मला दुरून डोंगर अंबाबाई.
वत यल मनसाला या लागा लागा रे लागाना, मला दुरून दिसत डोंगर बाबाईजी. मनसाला या लागा लागा रे लागाना, मला दुरून दिसत डोंगर बाबाईजी.
आणि त्या गजागणाला मान मन केला.
केलं
कसार तिथून माझा मान मन होता चालायला लागला.
लागलं जात जात
रामकुंडाला जाती, सत्ती कुंडाला जाती, मोठ्या तळावला मान येवाला लागा लागा र लागाना मला दुरून दिसत डोंगर अंबाबाई.
मनसावाला लागा लागा रे लागाना, मला दुरून दिसत डोंगर बाबाईजी. मन येवाला लागा लागा रे लागाना, मला दुरून दिसत डोंगर बाबाईजी.
आणि कसा रे त्या मोठ्या कुंडाला मान मन केला.
केला वरी
त्या मोठ्या कुंडावरी अर्धांगी पार्वतीला माताला मान मन जाते, अर्धांगी महादेवाला मान मन जाते.
जात जात
कसं राहता माझा मान मन होता. त्या तळ्याव जवळ कासव माताला माता माने गेजो गेजो ना मला दुरून अंबाबाई.
वत यल मनस गेजो गेजो वय गेजो ना, मला दुरून दिसत डोंगर बाबाईजी.
मत मन गेजो गेजो वे गेजो ना मला दुरून दिसत डोंगर अंबाबाईजी.
त्या कासव माताला मान मन केला.
केला.
कसरात माझा मान मन होता. त्या शीतगड्याला जाते, त्या शीतगड्या वरी गाडी अकलणारला मान मन जाते.
होता. जाते.
कसरात मना आजा मना मान मन होता. अरे रे देवा देवा त्या त्या धवळ्या नंद्याला मानसाला याला गेला रे लागला मला दुरून दिसत डोंगर आंबा.
होता. देवा. ए लया लागा लागा रे लागाना मला दुरून दिसत डोंगर अंबाबाईजी. मनसाला या लागा लागा रे लागाना मला दुरून दिसत डोंगर अंबाबाईजी.
आणि कसरात माझा मान मन होता. त्या पुढल्या बाजू याला मार्कंड्यासारख्या पाडाला मान मन येते.
वत योला
त्या मार्कंड्यासारख्या पाडा मध्ये मार्कंड ऋषीला मान मन जाते.
येते मधी जाते
तप्पीश्वर बुवाला मान मन जाते.
जाते.
ये देवा मान रे गे जा रे मान रे गे
रे मान रे घेजो मान रे घेजो रे जन धीर नदीरवजी.
मान रे गे धन धीर नदी
मन रे घेजो रे मन रे घेजो मन रे घेजो रे जन धीरवदी दिदी.
आणि कसरात माझा मान मन होता. त्या रामकुंडाला जाते, त्या रामकुंडा वरी मच्छिंद्रनाथाला मान मन जाते.
वत जात वरी जात
धवळ्यानंद्याला मान मन जाते.
जात
पिंडाला मान मन जाते. अरे रे देवा देवा कसरात माझा मान मन होता.
जात देव वत जात
भोलेनाथाला जाते. कसरात माझा मान मन होता.
वत
त्या अठरा भुजाची सप्तशृंगी माताला मानव गे जो मानव गे
गे मानव गेजो मानव गेजो वेदन धीर नदी दिदी.
मानव गे
मानव गेजो वे मानव गेजो मानव गेजो वेदन धीरवदी दिदी.
आणि कसरात माझा मान मन होता.
वत
मच्छिंद्रनाथाला जाते, गोरक्षनाथाला जाते, गहिनीनाथ जालिंदरनाथाला जाते, नागेशनाथ रेवळनाथाला जाते, भर्तरीनाथ नागे भर्तरीनाथ चेरपटीनाथाला जाते, कानिपनाथाला मान रे साल मान रे साल मान रे साल
जात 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 रे मान रे सालो मान रे साले रे जन धीरवदी दिदी. मन रे गे जो रे मन रे गे जो मन रे गे रे धन दिरवदी दिदी.
आणि कसा राहता माझा मान्न मन होता त्या नवनाथाला मान्न मन केला.
केलं.
कसा राहता माझा मान्न मन होता त्या कर्जी सारख्या वतना मध्ये तीन मुख्य गुरुदेवाला आणि गुरुवारचा दिवस आला दत्ताचा
होत. मध गुरुवारचा दिवस आला दत्ताचा, अनुसयाच्या पोटी अवतार देवाचा.
अनुसयाच्या पोटी अवतार देवाचा.
गुरुवारचा दिवस आला दत्ताचा, अनुसयाच्या पोटी अवतार देवाचा.
आणि त्या तीन मुख्य गुरुदेव दत्त बाबाला मान्न मन जाते, त्याच्या सव्वाशे गाईला मान्न मन जाते, कुत्र्याला जाते, भक्ताला जाते, संताला.
जाते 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 जाते.
आणि गुरुवारचा दिवस आला दत्ताचा
चा दिवस आला दत्ताचा,
अनुसयाच्या पोटी अवतार देवाचा.
अनुसयाच्या पोटी अवतार देवाचा.
आणि गुरुवार
गुरुवारचा दिवस आला दत्ताचा, अनुसयाच्या पोटी अवतार देवाचा.
आणि कसा राहता माझा मान्न मन होता अरे रे देवा देवा कसा राहता म्हणे एक शब्द गुरुला मान्न मन जाते, दोन शब्द गुरुला मान्न मन जाते, कानफुक्या गुरुला मान्न मन जाते.
होता. देव मन जात जात जात
कसा राहता माझा मान्न मन होता त्या मोतीराम बाबा गुरुदेवाला जाते, सदाशिव बाबा गुरुदेवाला रामाविना केशरबाई गुरु
होत जात. केसरबाई गुरु शिवाय ज्ञान नाही, रामाविना केसरबाई गुरु शिवाय ज्ञान नाही. नाही ग आई सारखी माया नाही, नाही ग आई सारखी माया नाही.
अरे देवा देवा गुरुदेवा ओ मान घ्याचा ध्यान देजा, चुकी घ्यावा बोलली घ्यावा सांभाळ करी घेजा तळ हाताने सायन दरा देवा सायन दरा
देव. देज. घ्यावं. गेज. सायन दरा देवा. नाही ग आई सारखी माया नाही, नाही ग आई सारखी माया नाही.
आई सारखी माया अरे देवा देवा ने गुरुदेवा ओ जेवढा तुम्ही काय लाये तेवढा आम्ही पाणी बी पिदेल नाही.
देव. हो. होय. नाही.
त्यांनी मला चुकी वाकी वही जा, चुकी वाकी सांभाळ कर जा, चुकी घ्यावा बोलली घ्यावा एक अर्धा शब्द सांगिना दे जा देवा
जा. कर्ज. घ्यावं. सांगिना दे जा देवा, सांगिना दे जा देवा, सांगीन दे जो देवा न गुरुदेवा सांगीन दे जो देवारी न गुरुदेवा सांगीन दे जो देवारी.
आणि कसर आता माझा मान मन होता कसर त्या पिपरी गावामध्ये जाती त्या पिपरी गावामध्ये कसर त्या महादेवाला मान्न मन केला तिथून माझा मान्न मन होता चालायला लागला कसर चालायला लागला.
वता जाती मधी केला. लागला. लागला.
ए भाऊ नाशिक सारखा जिल्हा कलवण सारखा तालुका नांदुरी सारखा पोस्ट आणि त्या खांडीपाडा सारखा गाव आणि त्या ठणिंग ना भाऊ मोतीराम पाटलाचा नावर नावर देवा नावर नाव मना देवा
बाब गेला आ यो मोतीराम पाटलाचा नाव रे नाव रे देवा नाव रे नव मना देवा तुम्ही त्या मोतीराम पाटलाचा नाव रे नव रे देवा नाव रे नव मना देवा तुम्ही.
आणि या मोतीराम बाबाच्या रंगमालाला मान्य मन करू त्याच्या कोठारला मग करू गोठ्याला करू फुलाला करू बानुशीला करू देव्हारी पाळीला मान्य मन जाती त्या देव्हारी पाळी वरी ते महादेव खंडेराव देवाला मान्य मन जाती भैरोबा देव भवानी माताला जाती मुंजोबा देव शकनाग देवाला जाती हिरोबा देव इडली माताला मान्य मन जाती कसं ते घटायाला मन रसाल र मन रसाल
कर. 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 जात. वर. जात. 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 रे मन रे साल
मन रसाल र जन देवा.
मन रे साल रे जन धीर दी मन रे साल रे मन रे साल मन रे साल रे जन धीरवदी दिदी.
आणि कसं आता माझा मान मन होता अरे रे देवा देवा या माझ्या बसणारे माय मंडळीला मान्न मन जाती अरे रे देवा देवा या पिंट्या भाऊला मान्न मन जाते पोपटदाजीला मान्न मन जाते या रतन भाऊला मान्न मन करू का सारा भाऊ आज कोणी राही गेवा तर सांगी देजो ये भाऊ मन रे गे जा रे मन रे गे जा मन रे गे जा रे धन्य
शिरण पटे जरा शिरण पट्यावर जाते देव. जाते जाते कर. देव. रे मन रे गे जा मन रे गे जा रे जन धीरवदी दिदी मन रे गे जा रे मन रे गे जा मन रे गे जा रे धन धीर नदी दिदी.
आणि कसं आता म्हणे सरता मन म्हणे जिलकरीला देऊ ये जिलक्या भाऊ मान घे ध्यान देजो सुखी वाकी संभाळ करजो राग दर्शील नको
मन. देव. भाऊ. देजो. करजो. नको रे दर्शील नको नको रे धन धीरवदी दिदी राग दर्शील नको रे दर्शील नको दर्शील नको रे धन धीरवदी दिदी.
दर्शील ए पोपट दाजी अरे सुकाई घ्याव बुलाई घ्याव सांगी देजो आम्ही काय पूर्वी नाकत करी नाही आता जेव्हा चार पाच बैठकी तव शिकी राहणार तेवरी सांगी ना दे
दाजी. हा. देजो. नाही. हा. नाही. ए. जो रे सांगिना दे जो सांगिना दे जो रे धन धीरवदी दिदी सांगिना दे जो रे सांगिना दे जो सांगिना दे जो रे धन धीरवदी दिदी.
ये दाजी सांगता मन लावणार पेक्षा ऐकणार
दाजी. मन. पेक्षा. हुशार राहतो रे हुशार राहतो हुशार राहतो रे धन धीरवदी दिदी हुशार राहतो रे हुशार राहतो हुशार राहतो रे धन धीरवदी दिदी.
ये दाजी कसं?
Yeah.